आणि मेद कमी व्हायला मदत होणार आहे. म्हणजे मांडीवरचा, ओटीपोटावर छान बघा दाब ताण येतोय. पूर्ण वर घेऊन बघा जरा पोटावर किती दाब येतोय. आणि तुमच्या उखळीचा सांधा जो असतो खुब्यामध्ये त्याची पण कार्यक्षमता वाढणार आहे, तो लवचिक होणार आहे. थांबायचंय, एक दीर्घ श्वास घ्यायचाय. ज्यांना शक्य आहे तेवढंच पुढे वाकायचंय. श्वास घ्यायचाय, श्वास सोडत सावकाश पुढे वाकायचंय. आसन स्थिती पूर्ण, संथ श्वसन चालू ठेवायचंय. आसन सोडायचंय, श्वास घे कमरेतून सरळ, आणि पूर्ण श्वास सोडायचंय कमरेतून वाकताना, नाही तर पोटात गोळा येण्याची शक्यता असते, क्रॅम्प येतो. एक दीर्घ श्वास घ्यायचाय, पुन्हा श्वास पूर्ण सोडला तरी हरकत नाही, इथं येतानाच पूर्ण सोडा म्हणजे गोळा येणार नाही पोटात. आणि श्वास सोडत आपापल्या क्षमतेनुसार खाली जायचंय. आसन स्थिती पूर्ण, संथ श्वसन चालू ठेवायचंय. ताण बघा कसं मांड्यांना वगैरे बसतोय, कुठं कुठं ताण बसतोय लक्ष द्यायचंय. आसन सोडणार आहोत आपण, श्वास घेत कमरेतून सरळ व्हायचंय. श्वास सोडत सावकाश पूर्वस्थितीला आपले हात पाय पूर्वस्थितीला आणायचे. आता आपण वज्रासनात येणार आहोत. पहिल्या दिवशी आपण mandukasan केलं वज्रासनामध्ये, आज आपण उत्तान mandukasan शिकणार आहोत. mandukasan करणारच आहोत, पण उत्तान mandukasan पण करणार आहोत. तर उत्तान mandukasan म्हणजे मंडूक म्हणजे बेडूक आपल्याकडे मराठीमध्ये, तर तो असं ताणल्यानंतर कसा दिसतो तशी अवस्था असते, म्हणून त्याला उत्तान mandukasan म्हणतात. आणि आपण ते वज्रासनात करणार आहोत. वज्रासनात केल्यामुळे वज्रासनाचे फायदे आपल्याला मिळणारच आहेत. म्हणजे पचनक्रिया आपली चांगली होणार आहे. वज्रासनामुळे पचनक्रिया आपली चांगली व्हायला मदत होते. परत काही जे महिलांचे दोष आहेत मासिक पाळीतले ते नाहीसे व्हायला कमी मदत होणार आहे. प्रजनन क्षमतेची जी दोष वगैरे असतील तर ते नाहीसे व्हायला मदत होणार आहे. किंवा तुम्हाला मेनोपॉज मध्ये जे काही त्रास होत असतील तर ते हळूहळू कमी व्हायला मदत होणार आहे. काहींना पोटात वगैरे दुखतं, म्हणजे आता सगळे आपण 40+ असू म्हणजे असतील कदाचित, त्याच्या आतले कोणी नाही येत असं वाटतंय, तर हे त्रास कमी व्हायला मदत होणार आहे. आणि आपण आपलं फुफ्फुस आहे ते प्रसरण पावणार आहे, त्यामुळं श्वसन प्रणाली आहे ती तुमची मजबूत व्हायला मदत होणार.
कुणी करायचं नाहीये तर ज्यांना बीपी आहे, हृदयविकार आहे, त्यांनी काय काय करा, तुम्ही बसूनच थोडंफार जमेल तेवढंच. आणि फ्रोजन शोल्डर असेल तर, कारण यामध्ये अशी अवस्था आहे, हा खांदा डावा हात आहे तो उजव्या खांद्यावरून उजवा हात, तर फ्रोझन शोल्डर असेल तर जमणार नाहीये, त्यांनी सहज असेच केलं तरी हरकत नाही, म्हणजे जास्त फायदा मिळण्यापेक्षा थोडंफार त्यांना फायदा होईल. चल, आपण आधी वज्रासनात येणार आहोत. तुमचा मणका लवचिक व्हायला सुद्धा यामध्ये मदत होणार आहे. ऑफिसमध्ये जे काम करतात पुढं वाकूनच काम करायची सवय असते, तर हे आपण विरुद्ध दिशेने आपला मणका वाकला जाणार आहे, त्यामुळे त्यांना पण रिलॅक्सेशन होणार आहे. कॅमेरा आणि व्यवस्थित जरा ऍडजस्ट करा, म्हणजे मला पण कळतं कोण कसं. तुम्ही सगळे हजर असता पण मला व्यवस्थित दिसत नाही. आणि सायटिकासाठी पण हे चांगलं आहे बरं का. वज्रासनात बसायचंय. मी व्यवस्थित दिसते का बघा नाही. वज्रासनात यायचंय. आपण मागच्या वेळेला मुठी बंद केल्या होत्या, आता आपण डावा हात उजव्या हातावर ठेवणार आहोत, ओटीपोटाजवळ नाभीच्या खाली. वज्रासनात आले का सगळे? गुडघ्याचा त्रास असेल तर छान मऊ ओढणीची घडी या गुडघ्याखाली. काही काहींना इथं सुद्धा, इथं जर दुखत असेल तर इथं सुद्धा तुम्ही मऊ घडी घेऊ शकता घोट्याच्या पुढे. यायचे सगळ्यांनी वज्रासनात. हे पाठीचा कणा ताठ, मान सरळ ठेवायचे, नजर समोर, डाव्या हातावर उजवा हात घ्यायचे नाभीच्या खाली. एक दीर्घ श्वास घ्यायचाय, श्वास सोडत सावकाश समोर वाकायचंय. ज्यांना बीपी वगैरे आहे त्यांनी इथपर्यंतच वाका, याच्या पुढे वाकू नका, एवढंच वाका. बाकीच्यांनी जरासं पुढे वाकून मान सरळ ठेवायची, नजर समोर. आसन स्थिती पूर्ण, संथ श्वसन चालू ठेवायचे. ओटीपोटामध्ये जे स्नायू आहेत, जे अवयव आहेत त्यांच्यावर दाब पडणार आहे. शुगरसाठी पण चांगला आहे. पॅनक्रिया ऍक्टिव्ह होणार आहे आणि इन्शुलन्सचं सिक्रेशन व्हायला मदत होणार आहे. असं सोडणार आहोत आपण. श्वास घेत सावकाश सरळ व्हायचंय आणि श्वास सोडत दोन्ही हात तर
पोटावर दाब द्यायचा आहे का? पोटावर दाब द्यायचा मॅडम?
हा, दाब द्यायचा. तुम्हाला काही त्रास नसेल तर पूर्ण पूर्ण क्षमतेनं तुम्ही वाकू शकता.
बर.
आता पहिल्यांदा डावा हात होता, आता उजवा हात खाली घ्यायचाय, आधी घ्यायचंय. हा, आणि त्याच्यावर डावा हात ठेवायचा. एक दीर्घ श्वास घ्यायचाय, नाभीच्या खाली हात ठेवायचे. एक दीर्घ श्वास घ्यायचाय, श्वास सोडत खाली वाकायचे आपल्या क्षमतेनुसार. आसन स्थिती पूर्ण, मान समोर, नजर समोर, संथ श्वसन चालू ठेवायचंय. आसन सोडणार आहोत आपण. श्वास घेत कमरेतून सरळ आणि श्वास सोडत दोन्ही हात जागेवर. आता आपण उत्तान mandukasan करणार आहोत. फक्त यामध्ये काय आहे तर दोन्ही समोरून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण वज्रासनात आहोत. डावा हात आहे तो सावकाश वर घ्यायचा, श्वास घेत आणि तो उजव्या खांद्यावर ठेवायचा. उजवा हात आहे तो सावकाश श्वास घेत वर घ्यायचा आणि डाव्या खांद्यावर ठेवायचा. बघा, हाताचे व्यायाम केल्यामुळे आपल्याला हाताचे व्यायाम खूप साधे वाटतात, पण त्याच्यामुळे लवचिकता वाढण्यास मदत होते. दंड मजबूत होतात, शोल्डर तुमचे मजबूत होतात. आणि पोट आहे ते पोट छाती पुढच्या दिशेने ताणायचंय, म्हणजे पाठीमागे मणक्याची तुमच्या माकड हाडापासून सर्वायकल पर्यंत मणक्याची उलट्या बाजूने कमान व्हायला लागली. आसन स्थिती पूर्ण. बीपी वगैरे असेल तर हे करू नका बरं का. हृदयविकार असेल, सायटिकासाठी चांगलं आहे, स्लिप डिस्कसाठी चांगलं आहे. आसन स्थिती पूर्ण, संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. ताण देऊ नका, म्हणजे ज्यांना त्रास होतोय ना त्यांनी सरळच थांबा, पोट छाती पुढे ताणू नका. बाकी असं आहे ती स्थिती ठेवली तरी हरकत नाही. आणि समोर बघायचे, कुठं कुठं दाब ताण जाणवते बघा. डोळे झाकले की तुमचं लक्षात येईल बघा कुठे ताण दाब जाणवते. आसन सोडायचे, श्वास घे सावकाश, डावा हात वर, श्वास सोड, डावा हात खाली. श्वास.